नमस्कार, Healthy Recipe With Pradnya मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या गुळाचा वापर करून खुसखुशीत अशा पारंपरिक पद्धतीने कापण्या बनवणार आहे. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. gavhachya pithachya kapnya बनवण्यासाठी इथे आपण 1 कप गूळ घेतलेला आहे. 1 कप गुळासाठी 1 कप पाणी घालून याला आपण उकळी काढून घेऊया. गॅस चालू केलेला आहे. आता हे मिश्रण चमच्याने अशा पद्धतीने हलवून घेऊया आणि एक एक उकळी काढून घेऊया. या गुळाच्या मिश्रणाला उकळी न काढता गुळ विरघळेपर्यंत जरी याला गरम करून घेतलं तरी चालेल, पण इथे मी गुळाला उकळी काढून घेतलेलं आहे, गुळाच्या पाण्याला उकळी काढून घेतलेलं आहे. आता हे गुळाचं पाणी इथे एक पातेलं घेतलेलं आहे. गाळणीच्या साहाय्याने हे गुळाचं पाणी आहे ते गाळून घेऊया, कारण यामध्ये जो काही कचरा वगैरे असेल तो निघून जाईल. हे गुळाचं पाणी अजून गरम आहे. हे गुळाचं पाणी गरम असतानाच यामध्ये आपण खमंग स्वादाचे मसाले घालून घेणार आहे. इथे सुरुवातीला 1 चमचा बडीसोप घेतलेला आहे, बडीसोप यामध्ये घालून घेऊया. त्याचप्रमाणे जायफळ घेतलेले आहे अर्धा चमचा, ही जायफळ यामध्ये घालूया. इलायची पावडर 1 चमचा घेतलेली आहे, सुंठ पावडर 1 चमचा. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊया, या गुळाच्या पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे खमंग स्वादाचे मसाले आहेत ते गव्हाच्या पिठामध्ये घातले तरी चालेल, पण इथे गुळाचं पाणी कोमट आहे आणि या कोमट पाण्यामध्ये आपण हे मसाले घातले की त्याचा फ्लेवर आणखीन उतरतो पाण्यामध्ये या, म्हणून मी या गुळाच्या पाण्यामध्ये हे मसाले घालून एक 4 ते 5 मिनिटं ठेवलेलं आहे. मंद गॅसवर तडका पॅन ठेवून तडका पॅनमध्ये हा जो चमचा आहे या चमच्याने 4 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं. कापण्या बनवण्यासाठी इथे आपण 2 कप गव्हाचे पीठ घेणार आहे. 2 कप गव्हाच्या पिठासाठी 4 चमचे तूप घेतलेलं आहे, म्हणजे 1 कप गव्हासाठी 2 चमचे तुपाचा वापर करू शकतो आपण. आता यामध्ये थोडीशी जागा करून घेऊया आणि हे कडकडीत तूप आपण यामध्ये घालून घेऊया आणि चमचाने हे तूप आणि हे जे पीठ आहे ते एकजीव करून घेऊया. तुपाचं मोहन गव्हाच्या पिठामध्ये घातल्यानंतर हात न घालता चमच्यानेच हलवून घ्यावं, नाहीतर हाताला चटके बसू शकतात. चमचाने गव्हाचे पीठ हलवून घेतलेलं आहे आणि इथे मंद गॅस करून तडका पॅनमध्ये 2 चमचे बेसनचे पीठ घातलेलं आहे. हे बेसनचे पीठ आपण भाजून घेऊन मगच या गव्हाच्या पिठामध्ये घालणार आहे, कारण भाजून घेतल्यामुळे या बेसनच्या पिठाचा फ्लेवर आहे तो कापण्यामध्ये जबरदस्त असा उतरतो. बेसनच्या पिठाचा फक्त वास येऊपर्यंतच हे आपण परतून घेतलेलं आहे. खूप डार्क रंग करायचा नाही किंवा जास्त वेळ भाजायचा नाही, अगदी 15 ते 20 सेकंद हे भाजून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे तडका पॅनमध्ये. आता हे बेसनचे पीठ घातलेलं आहे, चवीपुरते मीठ घालून हे मिश्रण आपण एकजीव करून घेतलेलं आहे. परत एकदा हाताने गुठळ्या वगैरे असतील तर त्या फोडून घ्यायच्या. इथे आपलं जे गुळाचं पाणी आहे ज्याच्यामध्ये आपण खमंग स्वादाचे मसाले घातलेले आहेत ते चमच्याने हलवून घेऊन मग गव्हाच्या पिठामध्ये घालून याचा आता आपण छान असा कणिक मळून घेऊया, गोळा मळून घेऊया. इथे आपल्या गव्हाच्या पिठाचे कापण्या बनवण्यासाठी लागणारी कणिक मळून झालेले आहे. यामध्ये मी साधारण 2 ते 2.5 चमचे पीठ वाढवलेले आहे, गव्हाचे पीठ वाढवलेलं आहे, कारण गुळाचं पाणी शिल्लक राहिलेलं होतं म्हणून मी यामध्ये गव्हाचं पीठ थोडंसं वाढवलेलं आहे.
आणि हा गोळा मळून घेतलेला आहे. आता 10 मिनिटं हे आपण रेस्ट करण्यासाठी ठेवूया. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हे कणिक आहे ते हाताने कितीही दाबलं, प्रेस केलं तरी हे हाताला चिकटत नाही. म्हणजे इथे आपलं जे कापण्यासाठी लागणारं पीठ आहे ते अगदी परफेक्ट बनवून तयार झालेलं आहे. आता यामधील छोटासा गोळा घेऊन त्याच्या आपण कापण्या बनवायला घेऊया. अशा पद्धतीने हाताने थोडासा रोल करून घेतला आणि त्याचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता इथे पोळपाट लाटणं घेतलेलं आहे. पोळपाट लाटण्यावर हा गोळा ठेवून याच्या आपण चपातीसारखा गोलाकार लाटून घेऊया. कापण्यावर लावण्यासाठी वाटीमध्ये 1 चमचा खसखस घेतलेली आहे. आता हा गोळा आपण लाटून घेऊया. गोळा थोडासा लाटून झाला की यावर लगेच खसखस लावून घ्यायची आहे. असं केल्याने काय होतं की जी खसखस आहे ती चांगली प्रेस करून राहते, म्हणजे दाबली जाते आतपर्यंत. आणि जेव्हा आपण ही कापण्या आपण जेव्हा तळायला घेऊ त्यावेळेस ही खसखस बाहेर निघत नाही किंवा तळताना जी खसखस आहे ती बाहेर येत नाही. तर अशा पद्धतीने एका साईडला मी खसखस लावून घेतली आणि परत हे लाटून घेतल्यानंतर ही कापण्याची पोळी पलटी करून दुसऱ्या साईडलाही आपण खसखस लावून घेऊया. आणि खसखस लावल्यानंतर लगेचच लाटून घ्यायची, म्हणजे ती अगदी छान अशी दाबली जाते. आता आपण ही खसखस पीठ लहान असतानाच किंवा गोळा लहान असतानाच आपण लावून घेतलेली आहे, पण पूर्ण लाटेपर्यंत किंवा ही पोळी मोठी होऊपर्यंत अगदी आतपर्यंत ती छान अशी दाबली जाते. आता जेवढे आपल्याला पाहिजे तेवढा इथे मी गोळा लाटून घेतलेला आहे. काटे चमचाने पोळीला अशा पद्धतीने होल पाडून घ्यायचे, म्हणजे जेव्हा आपण ह्या कापण्या लाटू त्यावेळेस हे आतपर्यंत अगदी छान अशा तळल्या जातात किंवा भाजल्या जातात. सुरीच्या साहाय्याने कापण्या कट करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्या आवडत्या आकारामध्ये कापण्या कट करून घेऊ शकता. मी इथे डायमंड शेपमध्ये कापण्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर अशी इथे आपल्या कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुपामुळे कापण्यांना चकाकीही छान आलेली आहे. तुम्ही थिकनेस बघू शकता, अशा पद्धतीने एवढा मी थिकनेस ठेवलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त पातळ किंवा जाड लाटू शकता. जितक्या पातळ होतील तेवढ्या त्या कडक होतात आणि जर मध्यम आकाराच्या लाटल्या की त्या खुसखुशीत होतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खुसखुशीत हवे असेल तर कापण्याची पोळी थोडीशी जाडसर किंवा थिक ठेवायची, म्हणजे ज्या आपल्या कापण्या आहेत त्या अगदी खुसखुशीत बनतात. आता आपण कापण्या तळायला घेऊया. मध्यम गॅस करून तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि लो फ्लेम करून यामध्ये आपण कापण्या घातलेल्या आहेत. कापण्या घातल्यानंतर हलकंसं या झाऱ्याने किंवा चमचाने हलवून घ्यायच्या, म्हणजे त्या खाली चिकटणार नाहीत. तुम्ही बघू शकता अगदी हलकंसं हलवून घ्यायचं, खूप जास्त प्रेस नाही करायचं. हलक्याशा हाताने या कापण्या एकमेकावर जर चिकटल्या असतील तर त्याला बाजूला करून घ्यायचं. लो फ्लेमवरच इथे मी कापण्या तळून घेतलेल्या आहेत, अलटीपलटी करून घेतलेल्या आहेत अधूनमधून. तुम्ही बघू शकता रंगही खूप सुंदर आलेला आहे आणि आपण या जो काटे चमच्याने होलं पाडले होते त्याच्यामुळे या कापण्या छान अशा फुगीर अशा फुगलेल्या आहेत. आतपर्यंत अगदी छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत, तळल्या गेलेल्या आहेत. या कापण्या आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे प्लेटवर मी टिश्यू पेपर ठेवलेला आहे आणि या टिश्यू पेपरवर या कापण्या काढून घेतलेल्या आहेत. कापण्या आपण तेलातून काढल्यानंतर अगदी मऊ पडलेल्या असतात, पण या थंड झाल्यानंतर खुसखुशीत बनतात.
लो फ्लेमवर गॅस करूनच या कापण्या आपण तळून घेतलेल्या आहेत. गॅसची फ्लेम जर वाढवली तर कापण्या वरूनच फक्त करपल्या जातील किंवा जास्त डार्क रंग बनेल, आतपर्यंत त्या चांगल्या शिजल्या जाणार नाहीत, तळल्या जाणार नाहीत. तुम्ही हे लक्षात ठेवा की कापण्या तळताना लो फ्लेमवरच तळाव्या. कापण्या तळण्यासाठी प्रत्येक बॅचला 4 ते 5 मिनिटाचा वेळ लागतो. एवढे पेशन्स आपल्याला ठेवले पाहिजे, त्याशिवाय पदार्थ चांगला बनणार नाही. प्रत्येक बॅचला 4 ते 5 मिनिटं वेळ देऊन लो फ्लेमवर इथे मी सर्व कापण्या छान अशा तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर अशा इथे कापण्या बनलेल्या आहेत आणि जी खसखस आहे ती कापण्यांना अगदी छान अशी राहिलेली आहे, निघलेली नाही. इथे आपल्या खूप साऱ्या टिप्ससहित खमंग चवीच्या पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या पिठाच्या गुळामधील कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने गव्हाच्या पिठाच्या गुळामधील कापण्या नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.